सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. ऐतिहासिक हिंदू चौकातून आपणा सर्वांना आवाहन करत आहे, येत्या रविवारी 5 ऑक्टोबर 2025 रोजी ऐतिहासिक बौद्ध लेणी परिषद पोहाळे लेणी, तालुका पन्हाळा, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेचे आयोजक युवा बौद्ध धम्म परिषद महाराष्ट्र व कर्नाटक राज्य तथा मूर्ती आणि शिल्प संशोधन संस्था छत्रपती संभाजीनगर शाखा कोल्हापूर हे आहेत. या परिषदेसाठी भंते पय्यावजीरो, भंते संघरत्न, आयुष्मान अशोक नगरे सर, बौद्ध पुरातत्वशास्त्राचे अभ्यासक, तसेच या परिषदेसाठी मुंबईवरून एकजूट लेणी समूह तसेच गडहिंग्लजवरून शेकडो बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम बौद्धांना या बौद्धांच्या लेणी परिषदेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन मी समितीच्या वतीने या ठिकाणी करतो आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.